नमस्कार, आप देख रहे हैं Parbhani Times news.
ठिकाणी आंदोलन करत आहोत. सर्व राष्ट्रवादी शिक्षक सेलचे सर्व पदाधिकारी या ठिकाणी आहेत. सर्व शिक्षक संघटना यामध्ये इन्व्हॉल्व झालेले आहेत. निवडणुकीपूर्वी शासनाने जो आम्हाला शब्द दिला होता की अनुदानाचा पुढील टप्पा देण्यात येईल आणि त्या पद्धतीनं 24 ऑक्टोबर रोजी तो त्या पद्धतीनं GR सुद्धा काढण्यात आला होता आणि आमच्या सर्व शिक्षकांना असं वाटलं की आता GR निघालेला आहे, नक्कीच येणाऱ्या काळामध्ये आम्हाला अनुदान मिळेल, आमचा पगार चालू होईल. पण निवडणुकीनंतर शासनानं या गोष्टीकडे दुर्लक्ष केलं आणि त्यांनी जो शब्द दिला होता तो शब्द फिरवला आणि आज कालच्या अर्थसंकल्पामध्ये या अंशतः विनाअनुदानित शिक्षकांच्या पगाराविषयी एक रुपयाचा उल्लेख सुद्धा त्या ठिकाणी केलेला दिसून आला नाही. म्हणून आम्ही सर्वजण जिल्ह्यातील सर्व संघटना एकत्र येऊन आम्ही या ठिकाणी विरोध करत आहोत. आणि आज रोजी आज होळीचा सण आहे. होळीच्या दिवशी वाईट गोष्टी, वाईट वाईट चालीरीती, वाईट रूढी परंपरांचा त्या ठिकाणी दहन केलं जातं आणि आज आम्ही आमच्यासाठी वाईट ठरलेला अर्थसंकल्प, त्या अर्थसंकल्पाचं दहन आजच्या होळीमध्ये आम्ही करणार आहोत आणि शासनाचा निषेध नोंदवणार आहोत.
पुढे काय सदिच्छा असेल यापुढे आंदोलनाची?
आमची मागणी मान्य नाही झाल्यास महाराष्ट्रातील सर्व स्तरातील सर्व संघटना एकत्रित येऊन मुंबई येथील आझाद मैदानावर आम्ही मोठं आंदोलन करण्याच्या तयारीत आहोत.
तर आज आपण काळ्या फिती लावलेल्या आहेत.
आज होळी आहे. होळीच्या दिवशी बोंब मारण्याची प्रथा आपल्याकडे आहे, म्हणून आज आम्ही शासनाच्या नावानं बोंब मारणार आहोत, शिक्षण मंत्र्याच्या नावानं बोंब मारणार आहोत, मुख्यमंत्र्याच्या नावानं बोंब मारणार आहोत, वित्त मंत्र्याच्या नावाने या ठिकाणी बोंब मारणार आहोत आणि आमच्या भावना त्या ठिकाणी व्यक्त करत आहोत. आमच्या सगळ्या शिक्षक, महाराष्ट्रातले 65,000 शिक्षकांना पगार मिळावा, त्यांचा जो अनुदानाचा पगाराचा हक्क शासनाने हिरावून घेतलाय तो शासनाने द्यावा हा उद्देश आहे. 100% घेईल अशी मला खात्री आहे.